आज आपण शिकणार आहोत प्रेपोझिशन. तर प्रेपोझिशन म्हणजे काय? तर शब्दयोगी अव्यय. मराठीत याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. आजचा प्रेपोझिशन आपण शिकणार आहोत ॲट. ॲटचा अर्थ होतो कडे, पाशी आणि वाजता. याची व्याख्या मुळात काय होते? तसेच एखादी क्रिया जर ठरवलेल्या ठिकाणी घडत आहे किंवा ठरवलेल्या वेळी घडत आहे तर किंवा एखादा सण उत्सव असेल तर त्यापूर्वी ॲट हे प्रेपोजिशन लावले जाते. उदाहरणं काही बघूया आपण. सुधा फळ्याकडे बघत आहे, म्हणजे सुधा ही काही ठराविक गोष्टीकडे बघत आहे म्हणून ॲट हे प्रेपोजिशन इथे लावलेले आहे. Sudha is looking at blackboard. 7 वाजता ये, म्हणजे काही ठराविक वेळी ये असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणून कुठलीही वेळ काळ सांगण्यासाठी सुद्धा ॲट या प्रेपोजिशनचा उपयोग केला जातो. जसं 7 वाजता ये, come at 7 o'clock. Sarita गेटपाशी उभी आहे. आता सरिता एका ठराविक ठिकाणी उभी आहे, म्हणजेच कुठे उभी आहे तर गेटपाशी उभी आहे. Sarita stood at the gate. त्याने बसस्टॉपवर वाट पाहिली. He waited at bus stop, म्हणजे ठिकाण सांगितलेले आहे तर इथे ॲट वापरलेले आहे. त्याचप्रकारे दिवाळीला आम्हाला नवीन कपडे मिळतात. एखाद्या सणासुदीच्या वेळीसुद्धा, एखाद्या सण ठराविक वेळी एखादा सण आहे तर तो सण, तो प्रसंग किंवा ती वेळ सांगण्यासाठी ॲट हे प्रेपोजिशन वापरले जाते. जसं we get new cloth at Diwali, म्हणजे दिवाळीकडे. तसेच लहान स्थळांची, उपनगरांची, वसाहतींची नावे लिहिण्यापूर्वी ॲट हा शब्दयोगी अव्यय वापरला जातो. स्थळांची, गावांची, उपनगरांची, वसाहतींची नावे लिहिण्यापूर्वी ॲट हे प्रेपोजिशन वापरले जाते. एक्झाम्पल बघूया. I live at Shalimar Bagh. मी शालिमार बागेत राहतो. इथे स्थळ आहे तर ठिकाण सांगितलेले आहे, त्या ठिकाणाच्या पूर्वी ॲट या प्रेपोजिशनचा उपयोग केलेला आहे. दुसरं, he was born at Bhagalpur. आता तो कोण्या ठिकाणी जन्माला आला तर तो भागलपुरात जन्मला होता. निश्चित काळ वेळ सांगण्यासाठी सुद्धा ॲटचा उपयोग करतात. जसं I shall come at 9:30 AM. मी सकाळी 9:30 वाजता येईल. म्हणजे इथे वेळ सांगितलेली आहे, ही वेळेच्या आधीसुद्धा ॲट या प्रेपोजिशनचा उपयोग होतो. समयसूचक घटना सांगण्यासाठी सुद्धा ॲटचा उपयोग होतो. जसं ॲट डॉन म्हणजे प्रभात वेळी किंवा सकाळी, ॲट नून म्हणजे दुपारी, ॲट नाईट म्हणजे रात्री. म्हणजे एखादी वेळ सांगण्यासाठी ॲटचा उपयोग केला जातो. एखाद्याचे वस्तूचे मूल्य किंवा किंमत सांगण्यासाठी सुद्धा ॲट या प्रेपोजिशनचा उपयोग होतो.
जसं mangoes are selling at ₹40 per kg. मँगोची किंमत काय आहे तर 40 रुपीज आहे, हे सांगण्यासाठी सुद्धा ॲटचा इथे उपयोग केलेला आहे. आंबे 20 रुपये किलो या दराने विकले जात आहे. एखाद्याचे वय सांगण्यासाठी सुद्धा ॲट या प्रेपोजिशनचा उपयोग होतो. जसं Rajiv Gandhi became India's Prime Minister at the age of 42. इथे ॲट वापरलेलं आहे. राजीव गांधी वयाच्या 42व्या वर्षी भारताचे पंतप्रधान झाले. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲट या प्रेपोजिशनचा उपयोग कसा केला जातो आणि तो कोण्या ठिकाणी उपयोगात येतो हे बघितलेले आहे. तर नक्कीच आपल्याला ॲट ह्या प्रेपोजिशनची ओळख झालेली आहे. प्रेपोजिशन म्हणजेच मराठीत याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण टू या प्रेपोजिशनची ओळख करून घेतलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि ॲट या प्रेपोजिशनची ओळखसुद्धा तुम्हाला नक्कीच झालेली असेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.